सध्या पावसाळा सुरू आहे, त्यामुळे सरपटणारे अनेक प्राणी जंगलातून बाहेर मानवी वस्तीत शिरताना पाहायला मिळतात. विशेषतः या दिवसात अनेक प्रकारचे साप मोठ्या प्रमाणात आढळून येतात. कधी नदी नाल्यातील पाण्याच्या प्रवाहाबरोबर ते घरात, मैदान परिसरात शिरतात आणि लपून बसतात. अशाने अनेकांच्या जीवाला धोका निर्माण होतो. मात्र या प्राण्याला आता मानवी वस्तीपासूनच धोका निर्माण झाला आहे. सध्या सोशल मीडियावर एका सापाचा video viral होत आहे. त्यामध्ये किंग कोब्राच्या तोंडात औषधाची प्लास्टिकची बाटली अडकलेली दिसत आहे आणि त्यामुळे त्याच्या जीवाला धोका निर्माण झाला होता. व्हायरल व्हिडिओत एका किंग कोब्राच्या तोंडात प्लास्टिकची बाटली अडकल्याचे दिसत आहे. हा व्हिडिओ ओडिशामधील भुवनेश्वर परिसरातील कुठला तरी असल्याचे सांगितले जात आहे. हा किंग कोब्रा साप पावसामुळे मानवी वस्तीत शिरला आणि अन्न समजून त्याने रस्त्यावर पडलेली औषधाची प्लास्टिकची बाटली गिळण्याचा प्रयत्न केला, पण ती बाटली त्याच्या तोंडात अडकली आणि त्यामुळे त्याला श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. भारतीय वनसेवा अधिकारी सुशांत नंदा यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर केला होता. दरम्यान स्नेक हेल्पलाईनच्या लोकांनी या कोब्राचा जीव वाचवला आहे. व्हिडिओमध्ये सापाच्या तोंडात कफ सिरपची प्लास्टिकची बाटली अडकल्याचे दिसत आहे. सापांनी गिळलेली जी बाटली आहे ती बाहेर काढण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो त्यात यशस्वी होऊ न शकल्याने त्याची प्रकृती बिघडली. यावेळी तो मेल्यासारखा जमिनीवर पडून होता, पण काही धाडसी लोकांनी पुढे होऊन त्याला मदत केली. सुशांत नंदा यांच्या म्हणण्यानुसार स्नेक हेल्पलाईनच्या लोकांनी खूप मोठा धोका पत्करला. त्यांनी सापाचा जबडा खालच्या बाजूने हळूहळू रुंद करून ती प्लास्टिकची बाटली बाहेर काढली आणि त्याचा जीव वाचवला. कोब्राचे प्राण वाचविल्याबद्दल IFS अधिकाऱ्याने स्नेक हेल्पलाईनच्या लोकांचे कौतुक केले.